नमस्कार, Anita's Kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत. आज आपण कार्यक्रमामध्ये बनवली जाते तशी आचारी स्टाईलने बटाट्याची भाजी बनवणार आहोत. अतिशय बनवायला सोपी आहे आणि खायला तर तेवढीच मस्त झणझणीत चमचमीत अशी तयार होते. चला तर मग सुरुवात करूयात. त्यासाठी सुरुवातीला आपल्याला बेसिक तयारी करून घ्यायची. त्याच्यामध्ये बटाटे जे आहेत ते कट करून घेतलेले आहेत आणि फोडी ज्या आहेत त्या थोड्याशा मोठ्याच ठेवलेल्या आहेत आणि सालसुद्धा काढलेलं नाही, कारण कार्यक्रमामध्ये साल ही काढली जात नाही. त्यानंतर आपण ही बटाटी दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहेत आणि त्यानंतर अशी पाण्यामध्ये ठेवलेली आहेत. टोमॅटो घेतलेले बारीक कट करून त्याचबरोबर कांदा, आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे आणि खोबऱ्याचे दोन चमचे भाजलेल्या कूट घेतलेला आहे. हे बेसिक तयारी आपल्याला अगोदरच करून ठेवायची आहे. आता आपण फोडणी देऊयात. तर त्यासाठी गॅसवरती एक कढई ठेव कढईमध्ये आपण तेल घातलेलं आहे. तर तेलाचं प्रमाण हे भाजीसाठी थोडंसं जास्तच असतं. त्यानंतर तेल तापल्याच्या नंतर आपण याच्यामध्ये मोहरी घातली आहे एक चमचा, जिरं घातले आहे एक चमचा आणि हे छान तडतडल्याच्या नंतर कांदा घातलेला आहे. कांदा आपल्याला अगदी बारीक कट करून घालायचा आहे, म्हणजे रस्स्यामध्ये छान रस्सा जो आहे तो एकजीव होतो. आता कांदा हलकासा परतलेला आहे. त्यानंतर आपण आलं लसूण आणि कोथिंबीरीची पेस्ट घातलेली आहे. ही पेस्ट त्याचबरोबर कढीपत्त्याची दहा बारा पानं घालायची आहेत फ्रेश ताजी अशी, आणि छान असं आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे. आता आलं लसूण आणि कांदा हा व्यवस्थित असा परतलेला आहे. त्यानंतर आपण याच्यामध्ये जो कट करून ठेवलेला टोमॅटो होता तो घालायचा आहे आणि छान असा मिक्स करून घेऊया. आता टोमॅटो जे आहे ते आपल्याला अगदी मऊ शिजवून घ्यायचा आहे आणि मऊ शिजण्यासाठी आपण त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घातलेलं आहे आणि छान असं मिक्स केलेलं आहे. आणि त्यानंतर आता आपण याच्यावरती झाकण ठेवूया आणि साधारणतः दोन ते तीन मिनटं आपल्याला हे छान असं शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे टोमॅटो छान असा मऊ होतो. तर मस्त असं हलवून घेतलेलं आहे आणि टोमॅटोसुद्धा आता छान असा मऊ झालेला आहे, मॅश होत आहे. आता यानंतर आपल्याला याच्यामध्ये मसाले घालायचे आहेत. तर त्याच्यामध्ये हळद घातली आहे पाव चमचा, त्यानंतर बेडगी मिरची पावडर दीड चमचा घातलेला आहे, हा छोटा चमचा आहे. त्यानंतर गरम मसाला अर्धा चमचा, धने पावडर दीड चमचा घातलेली आहे. त्यानंतर कांदा लसूण मसाला घातलेला आहे एक चमचा आणि एक चमचा आपण याच्यामध्ये मटण मसाला घातलेला आहे. सांबार मसाला असाल तो सुद्धा घालू शकता, परंतु माझ्याकडे अवेलेबल नव्हता त्याच्यामुळे मी घातलेला नाही. आणि खोबऱ्याचं कूट आपण याच्यामध्ये घालून छान असं सर्व आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण याच्यामध्ये घरगुती काळा मसाला असतो तो आपल्याला जसं तिखट लागतं त्यानुसार मी याच्यामध्ये दीड चमचा घातलेला आहे. याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता मसाले छान परतून घ्यायचे आहेत आणि जळू नयेत म्हणून आपण याच्यामध्ये दोन चमचे पाणी घातलेलं आहे आणि पुन्हा पाण्यामध्ये हे छान असे मिक्स करून घेऊयात. आणि याच्यावरती आता आपण झाकण ठेवूयात एक मिनटभर आणि मसालेसुद्धा आपल्याला छान तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी पाहू शकता तेलसुद्धा छान सुटलेलं आहे. आता याच ठिकाणी तुम्ही एक चमचाभर बेसन पीठ याच्यामध्ये घालू शकता, ज्यामुळे भाजी जी आहे ती मस्त अशी दाटसर होते. परंतु मी याच्यामध्ये बेसन पीठ न घालता दुसरा एक पदार्थ घालणार आहे. आता बटाटे जे आहेत ते आपण छान असे याच्यामध्ये परतवून घेणार आहोत. धुतलेले बटाटे घातलेले आहेत आणि छान मिक्स झालेले आहेत याच्यामध्ये आणि मसाला याच्यामध्ये छान मुरण्यासाठी आपण याच्यावरती सुद्धा एक मिनटं झाकण ठेवूया आणि झाकण काढूयात आता. त्यानंतर एकदा हे मिक्स करून घेऊया.
छान मस्त अशी आपली ही भाजी जी आहे ती अगदी चमचमीत कार्यक्रमामध्ये बनवली जाते त्या पद्धतीने तयार होते. आता याच्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. पाणी घालताना आपल्याला गरम पाण्याचा वापर करायचा आहे. मी दुसरीकडे पाणीसुद्धा गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं. आणि ही भाजी जी आहे ती मी पातळसर अशीच करणार आहे, खूप जास्त दाटसर नाही. जर चपातीसोबत भातासोबत खायची असेल तर पातळसर आपल्याला न करता थोडीशी घट्टसर करायची आहे. आता आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालूयात आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आपल्याला ही गॅसची फ्लेम हाय करून एक छान अशी याला उकळी काढून घ्यायची आहे. आणि उकळी येत आहे तोपर्यंत आपण दुसरी तयारी म्हणजे या वाटीमध्ये पाव वाटी पाणी घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये हा येसूर मसाला घेतलेला आहे. येसूर मसालासुद्धा म्हणतात, तर आमच्याकडे फक्त येसूरच असं म्हणतो आपण, कारण याच्यामध्ये मसाले वापरलेले नाहीत. हे छान असं पाण्यामध्ये आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे. जर गरम पाण्यामध्ये टाकलं तर याच्या गाठी होतात, त्यामुळे आपण ते गार पाण्यामध्येच मिसळलेलं आहे. आणि ह्याचा व्हिडिओ मी चॅनलवरती अपलोड करायचा आहे, येसूर कसा बनवायचा तो त्या ठिकाणी पाहून तुम्ही पाहू शकता. या येसूरने ज्या नॉनव्हेजच्या भाज्या आहेत त्या छान मस्त लागतात चवीला आणि आपण अशा भाज्यामध्ये सुद्धा हे वापरू शकतो. तर ह्या बनवलेली आपण आता उकळल्यानंतर याच्यामध्ये ही पेस्ट घातलेली आहे आणि छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. यामुळे भाज्याचा जो रस्सा आहे तो अगदी एकसारखा दाटसर असा होतो. आता मी याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूटसुद्धा दोन चमचे घालणार आहे. जर तुम्हाला शेंगदाण्याचं कूट घालायचं नसेल तर तुम्ही आणखी एक चमचा जर हा येसूर घातला तर तुमची भाजी अगदी छान अशी दाटसर होते. आता मी ही जी भाजी आहे ती आम्ही भाकरीसोबत खाणार आहोत, त्यामुळे मी थोडीशी पातळसर अशीच ठेवणार आहे. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याच्यामध्ये आणखी शेंगदाण्याचं प्रमाण कुटाचं किंवा मग त्या येसूर आहे त्याचं प्रमाण वाढवू शकता. आता छान असं आपण गॅसची फ्लेम मिडियम ठेवलेली आहे आणि सात मिनटं ही भाजी आपण झाकण ठेवून शिजवून घेतलेली आहे. म्हणजे आपल्याला बटाटे शिजूपर्यंत ही भाजी जी आहे ते छान अशी शिजवून घ्यायची आहे आणि गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आहे, म्हणजे छान अशी भाजीला तर्रीसुद्धा येते. तर पाहू शकता आता भाजी जी आहे ती मस्त अशी दाटसर झालेली आहे. रस्सा जो आहे तो छान दाटसर आहे, खूप जास्त दाटसरही नाही म्हणजे आपल्याला, पण जसा हवा तसा आपण. आणि बटाटेसुद्धा छान असे शिजलेले आहेत. मस्त अशी आपली भाजी ही चवीला तर खूप छान अप्रतिम लागते. आता आपण गॅसची फ्लेम अगदी लो ठेवून ही भाजी आणखी आण तीन ते चार मिनटं छान अशी उकळून देणार आहोत. म्हणजे आणखी भाजीची चवही वाढते आणि त्याचबरोबर भाजीला छान असा तर्रीसुद्धा येते. तर मस्त अशी आपण दोन ते तीन मिनटं ही भाजी उकळून दिलेली आहे आणि पाहू शकता मस्त भाजी आपली तयार झालेली आहे. आणि थंड झाल्याच्यानंतर ही आणखी भाजी दाटसर होते, चवीलासुद्धा मस्त लागते. आता आपण याच्यावरती शेवटी हिरवीगार अशी कोथिंबीर टाकूयात आणि छान मस्त एकदा ह्याला एकजीव करून घेऊया, आपण हे हलवून घेऊया. तर आचारी स्टाईलची आपली ही बटाट्याची रस्सा भाजी तयार आहे. गॅस बंद केलेला आहे. आता आपण सर्व करूयात. तर पाहू शकता मस्त अशी तयार होते, खायलाही तेवढीच छान लागते आणि बनवायलाही खूप सोपी आहे. तर याच्यातील एखादा मसाला जर तुमच्याकडे नसेल तर तो तुम्ही स्किपसुद्धा करू शकता, तरीसुद्धा ही भाजी जी आहे ती अगदी मस्त लागते. तर तुम्हाला आजची ही बनवलेली बटाट्याची भाजी कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. आवडली असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि नवीन व्हिडिओसोबत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.